विधानसभेची हंडी महायुतीने फोडली. मी मगाशी म्हणालो, आमच्या या लाडक्या बहिणी आहेत तिथं, या लाडक्या बहिणीने फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवून टाकली दांडी.
उपमुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. बोल बजरंग, बोल बजरंग, हर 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 हर. भारत माता की, भारत माता की. किरण लांडगे यांनी महाराष्ट्र पोलिसांना सलामी देणारी ही सर्वात मोठी सन्मान दहीहंडी लावली आहे. त्याबद्दल किरण लांडगेचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे महाराष्ट्र पोलिसांमुळेच हे सण उत्सव आपण साजरे करतोय. सण उत्सव आपण साजरे करतोय आणि ते आपल्या कुटुंबापासून, सण उत्सवापासून दूर राहून कायद्याचं रक्षण, कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करतात. आणि म्हणून तू बरोबर एकदम सलामी देणारी ही हंडी उभी केली आहे, म्हणून तुम्हाला मी सलामी द्यायला इथं आलेलो आहे. आणि विधानसभेची हंडी महायुतीने फोडली. मी मगाशी म्हणालो, आमच्या या लाडक्या बहिणी आहेत तिथं, या लाडक्या बहिणीने फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवून टाकली दांडी. आणि आता महापालिकेमध्ये तेच करायचंय, करणार ना? लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. या ठिकाणी किरण लांडगे एक अतिशय चांगला कार्यकर्ता या विभागात काम करतोय आणि त्याचा उत्साह उत्सव देखील आज बघितला आपण. रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडला, पण गोविंदाचा उत्साह कमी झाला नाही, गोविंदा हटला नाही, गोविंदा थकला नाही. हे गोविंदाचं या वर्षाचं खऱ्या अर्थाने मोठं आगळं वेगळं रूप आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की.
साहेब धन्यवाद.
साहेब, खूप खूप धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात.
या ठिकाणी सन्माननीय किरणभाऊ लांडगेंच्या वतीने, संपूर्ण परिवाराच्या वतीने आपले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते सन्माननीय आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचंय.
भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो तुम तुम.
आपला मोलाचा वेळ काढून या ठिकाणी आपल्याला या भव्य दिव्य दहीहंडी उत्सव सोहळ्याला उपस्थित राहिलेले आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री.
माझी विनंती आहे, पोलीस महिला अधिकारी आणि पोलीस बांधव यांना विनंती आहे की जरा पुढे यायचंय. साहेब पुढे या. साहेब, साहेब पुढे या. बुके घ्या, शाल. साहेब, साहेब.
या ठिकाणी शिंदे साहेबांच्या हातून या ठिकाणी शिंदे साहेबांच्या हातून आपल्या महाराष्ट्र पोलिसांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
बाजूला, बाजूला. थोडं साईडला. कॅमेरा पुढे जा, कॅमेरा पुढे जा.
जी महाराष्ट्र पोलिसांना सलामी देणारी जी दहीहंडी होती, त्या दहीहंडी सोहळ्यामध्ये शिंदे साहेब स्वतः महाराष्ट्र पोलिसांचा या ठिकाणी गौरव करत आहेत. कृपया त्याचा आपण त्यांनी स्वीकार करायचा आहे. खऱ्या अर्थाने ही आणि राष्ट्रपती पुरस्कार विजेते आपले सन्माननीय जाधव सर यांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. कालच त्यांना राष्ट्रपती पुरस्कार या ठिकाणी जाहीर झाला आहे. राष्ट्रपती पुरस्कार सन्माननीय सतीश जाधव सरांना या ठिकाणी घोषित झालेला आहे. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आमचे घाटकोपर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश जाधव सर यांना राष्ट्रपती पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल सन्माननीय शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी.